तर मंडळी, आपण आलो आहोत सुनील मडवी यांच्याकडे. दरवर्षीप्रमाणे यांच्याकडे गौरीचा सण साजरा केला जातो. आपण बघू शकता गौरीची मूर्ती किती सुंदर आहे.
तर मडवी साहेब, आपण गौराई मातेबद्दल दोन शब्द बोलू शकता?
ही आमची गौरी आई आहे. ही खूप म्हणजे माझ्या बाबांचं वय आज 75 वर्ष आहे.
अच्छा.
तर 75 वर्ष आधीपासून ह्या गावात ज्या लहान लहान मुली होत्या त्यावेळेसच्या, त्या लोकांनी पैसे काढून स्वतः आणि ही छोटी गौरी म्हणजे फुलाफलांची गौरी आणून बसवली, त्यांची पूजा केली. तर तेव्हापासून ही परंपरा सुरू आहे, ते आजपर्यंत सुरूच आहे. आणि माझ्या आजीने सुद्धा मला एक वचन दिलं की बाला, माझं काय झालं तर तू ही गौरी कंटिन्यू कर, तू मांडत जा, तू तिची सेवा करत जा.
अच्छा अच्छा.
आपण आलो आहोत गौरी गणपतीच्या दर्शनासाठी अशोक मडवी यांच्याकडे. दरवर्षीप्रमाणे गौरी गणपतीचा सण मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. तर सुंदर असं डेकोरेशन तुम्ही यांच्याकडे बघू शकता.
काय बोलतो सर? नमस्कार. नमस्कार मडवी साहेब.
तर आपल्यासमोर आहेत मोरेश्वर मडवी साहेब. तर साहेब, किती वर्ष झाली तुम्ही हा गौरीचा सण साजरा करताय?
आम्ही आज खूप वर्षापासून आम्ही गौरीचा सण साजरा करतोय. माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी 70 वर्ष झाली या आम्ही गौरीचा सण साजरा करतोय. पूर्वी तेरड्या आपल्या गावकीच्या तेरड्या टिकल्याची गौरी आम्ही बनवायचो.
बरोबर.
आणि ती गौरी मूर्ती म्हणून आम्ही तिथे स्थापना करायचो. आणि आता आता नवीन या युगामध्ये आपण ते तेरड्या टेकण्याची ही गौरी आपली बघा ही इथे आहे. आणि आता नंतर या मूर्तीसुद्धा आपण इथे स्थापन करायला लागलो.
तर धन्यवाद मडवी साहेब.
धन्यवाद.
आपण आता आलो आहोत गौरी गणपतीच्या दर्शनासाठी बंडू गणी साहेब यांच्याकडे. दरवर्षीप्रमाणे गौरी गणपतीचा सण मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. सुंदर असं डेकोरेशन आणि गौरी माता किती सुंदर दिसते आपण बघू शकता.
तर आपल्यासोबत आहेत बंडू केणी साहेब. साहेब, किती वर्ष झाली तुम्ही हा सण साजरा करता?
हा गौरीमातेचा सण माझ्या जन्माच्या अगोदरपासून आमच्या वडिलांच्या वडिलांनी, वसंत शंकर केनी आणि वसंत दत्तू केनी या लोकांनी जवळजवळ आता सध्याच्या या 2025ला 68 म्हणजे 68 वर्ष पूर्ण झाले आहे.
ओके.
आणि ही पिढ्यानपिढ्या चालत आलेली आमची घराची कुलदेवी गौरी माता, तिचं आम्ही आज तीन पिढ्या झाल्या, तीन पिढ्यापासून आम्ही तिचं पूजन करत आहोत. आणि एवढं उत्साह असतो की आता तुम्ही बघता की किती लोक इथे दर्शनाला येऊन गौरी मातेचा आशीर्वाद घेतात.
बरोबर.
आणि या गौरी मातेचा आशीर्वाद, ही गौरी मातेचा सदैव आमच्या कुटुंबावर असाच सदैव राहतो. आणि ह्याच गौरी मातेच्यामुळे आम्हाला एवढी इच्छाशक्ती प्रदान होते की आम्हाला वर्षभर ती कायम टिकून राहते.
बरोबर. ओके, धन्यवाद साहेब.
तर आपण आता आलो आहोत अरुण पाटील यांच्याकडे. दरवर्षीप्रमाणे यांच्याकडे गौरीचा सण खूप मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. यावर्षी गौरी मातेला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. सुंदर असं ॲक्वा थीम बेस्ड डेकोरेशन आपण बघू शकतो. त्यांच्याकडे सर्वजण कोळी ड्रेस परिधान करून गौराई मातेचा सण खूप मोठ्या उत्सवात साजरा करतायत.
तर आपल्यासोबत आहेत आता अरुण पाटील साहेब. साहेब, तुम्ही सांगू शकता का किती वर्ष झाली तुम्ही गौरीचा सण साजरा करतायत?
गौरीचा सण साजरा आज हे वर्ष 50 वर्ष आहे. 1975 सालपासून आम्ही हा उत्सव साजरा करत आहोत आणि आज हे 50 वर्ष आहे. आमची ताई रंजना वैती यांच्या जन्मापासून आम्ही हा सण साजरा करतो.
अच्छा.
आणि आज 50 वर्ष म्हणून स्पेशल आम्ही कोळी थीम केलेला आहे, कोळी ड्रेस परिधान केला आहे, आपले पारंपरिक ड्रेस कोळी केलेला आहे आम्ही आणि सजावट पण त्याचप्रमाणे केलेली आहे आम्ही.
Very good.
धन्यवाद.